आज जयंती. बंधूंनो, तुम्हाला आठवण का सांगतोय? आज जयंती, आज जयंती एकच पणती, आज जयंती
एकच पणती, आज जयंती.
आमच्या काकू माधुरी श्रीधर मोहिते, आमच्या काकूकडून या गाण्याला 100 रुपयाचं त्यांचा म्हणणं आहे का, त्यांचं सांगणं आहे. आज जयंती एकच पणती, आज जयंती
एकच पणती, आज जयंती एकच पणती.
बंधू, तो कार्यकर्ता काय सांगतो बंधूनो? बंधूनो, तो हजारो पणत्या पाहतो बंधू, त्या स्वाभिमानाचे नसतात, पण त्याची एकच पणती असते, ती श्रमाची असते आणि ती विद्वत्तेची असते. बंधूनो, घरात पायी पायी काय नसतो, पण तो बाबासाहेबांची जयंती साजरी करत असतो आणि त्याच्यावरती लिखाण वामन दादाने केलं. आणि काय म्हणतात, तो कार्यकर्ता काय सांगतो? आज जयंती एकच पणती,
आज जयंती एकच पणती, आज जयंती एकच पणती.
आज जयंती एकच पणती, उजळू म्हणते दारी ग, उजळू म्हणते
दारी ग, उजळू म्हणते दारी ग,
उजळू म्हणते दारी ग. पण एकच, एकच, एकच पणती माझ्या भीमाची, एकच पणती माझ्या भीमाची. हाय, हाय, हाय. अरे एकच पणती माझ्या भीमाची, अरे त्या लाख दिव्याला
एकच पणती माझ्या भीमाची, लाख दिव्याला भारी ग. एकच पणती माझ्या भीमाची, लाख दिव्याला भारी ग. एकच पणती माझ्या भीमाची, लाख दिव्याला भारी ग.
एकच पणती, एकच पणती, एकच पणती, एकच पणती आज जयंती, एकच पणती आज जयंती, एकच पणती, उजळू म्हणते दारी ग, उजळू म्हणते दारी ग. वामन दादा का एक अच्छा शायराना अंदाज ये हमारे गाव में, आमच्या गावामध्ये बंधून प्रथमतः वामन दादाने गायलं, आमच्या नागसेन सावदेकरांनी गायलं आणि बंधून ते गाणं वाजवलं सुद्धा होतं याच दादाने. यांची आज दुसरी वेळ आहे बांधवांनो पोयनार गावात यायची. पोयनार गावच्या विहाराच्या उद्घाटनाला नागसेन सावदेकरांबरोबर बंधून जो बँजो मास्टर होता तोच बंधून बँजो मास्टर, तेच बँजो मास्टर आज पुन्हा पोयनार गावामध्ये आले आहेत. त्याच्यासाठी बंधून टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण की ही दुसरी वेळ पोयनार गावामधली आहे आणि ती रुपेश मोहितेच्या माध्यमातून आहे आणि तुमच्या ह्या योगायोगाने आले म्हणायचं आहे. एकच पणती माझ्या भीमाची, एकच पणती माझ्या भीमाची, लाख दियाना भारी. एकच पणती माझ्या भीमाची, लाख दिव्याना भारी.
एकच पणती माझ्या भीमाची, लाख दिव्याना भारी.
बरेचसे पैसे आलेत मला माझे दादा आमचे दादा सुरेंद्र मोहिते यांच्याकडून, माझ्या या छोट्या माझ्या भाषा मंथनकडून म्हणून बक्षीस आलंय. त्याचबरोबर मगाशी आमचे मुंबई मंडळाचे उपाध्यक्ष बाळाराम पवार यांच्याकडून आलं आहे. त्याचबरोबर आमचे मेवणे अविनाश पवार यांच्याकडून आले. एक माझा छोटा बंधू, नाव काय त्याचं, सुदेश मोहिते यांच्याकडून आले आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे उत्कृष्ट गायक जनार्दन पवार यांच्याकडून आले, त्यांचा आभार आहे बंधूंनो, जनार्दन पवार यांच्याकडून आले आहे. त्याचबरोबर माझी भाची वंचित बहुजन आघाडी मालाड प्रथमेश जाधव यांच्याकडून बक्षीस, त्यांचा आभारी आहे. त्याचबरोबर माझे बंधू, मोठे बंधू, बघा अशा लोकांनी सन्मान करणं आमच्यासाठी दादा खरंच मोठा आहे. आमच्या जगदीश दादाकडून 100 रुपये, त्यांचा आभारी आहे. त्याचबरोबर माझे मार्गदर्शक आणि कायमचे माझ्या पाठीशी असणारे आमचे दादा नंदक मोहिते यांच्याकडून गीताला काय म्हणणं आहे? जयंती माझ्या भीमाची, आज जयंती माझ्या भीमाची, आज जयंती माझ्या भीमाची, लाख दिव्याला भारी.
आज जयंती माझ्या
चैत्रातील चांदणी, एक जुनी आठवण. आज चैत्रातील आमचे काका मिलिंद मोहिते यांनी या गीताला पुन्हा एकदा 100 रुपयाचं बक्षीस, त्यांचा आभारी. कारण आणि म्हणून म्हणतात, अरे चैत्रातील चांदणी. मनोज मोहिते काय म्हणतात? अरे चैत्रातील चांदणी सांगते जगाला,
चैत्रातली चांदणी सांगते जगाला, चैत्रातली चांदणी सांगते जगाला.
अरे चैत्रा.